नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येत असते, पण प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथीचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. हिंदू धर्मात पितृपक्षाला खूप महत्त्व आहे. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष या नावानेही ओळखलं जातं. पितृपक्षात पितरांचे श्राद्ध व तर्पण केले जाते. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षात पितरांच्या संबंधित कार्य केल्याने पितरांना मोक्षप्राप्ती होत असते. या पक्षात विधिवत पितरांशी संबंधित काही कार्यसुद्धा केल्याने पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. पितृपक्षाची सुरुवात भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाच्या पौर्णिमा तिथीला झाली होती. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या अमावस्या तिथीपर्यंत पितृपक्ष असतो. यावर्षी दोन ऑक्टोबरला पितृपक्षाची समाप्ती होणार आहे. सोळा दिवसापासून चालत असलेल्या श्राद्ध पक्षाची समाप्ती सर्व पितृ अमावस्येला होणार आहे. जर तुम्ही तुमच्या पितरांचे श्राद्ध केले नसेल तर तुम्ही या अमावस्या तिथीला करू शकता. जर एखाद्या तिथीला श्राद्ध करणं जमले नसेल तर ती व्यक्ती सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी श्राद्ध हे करू शकतो. पितरांना प्रसन्न करण्यासाठी हा अगदी शुभ मुहूर्त आहे, शुभ मानला जातो. पूर्वजांची पुण्यतिथी जर माहीत नसेल तर त्यांचे श्राद्ध सर्व पितृ अमावस्येला केले जाऊ शकतात. त्यासाठी शुभ मुहूर्त आहे. अश्विन कृष्ण अमावस्या समाप्ती तीन ऑक्टोबर रात्री बारा वाजून अठरा वाजता आहे. कुतुब मुहूर्त रात्री अकरा वाजून शेहेचाळीस वाजल्यापासून ते बारा वाजून चौतीस मिनिटापर्यंत आहे. या दिवशी शिवशंकराची पूजा आराधना केल्याने भगवान शिवांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. तसेच ग्रहदोष, पितृदोष नाहीसा होतो. पितृदोषापासून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस जो आहे तो अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी काही काम जर केले तर प्रगतीमध्ये येणारे अडथळे देखील दूर होतात. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांची जर तिथी विसरली असेल तर या दिवशी जरूर एखाद्या गाईला, कावळ्याला नैवेद्य ठेवावा, कुत्र्यांसाठी नैवेद्य काढावा. तसाच हा दिवस आहे हा अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी माता लक्ष्मीसाठी हा दिवस समर्पित असतो. अमावस्या ही तिथी खूप शुभ असल्यामुळे या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. म्हणून या दिवशी आपण हा उपाय केला तर निश्चितच याचं फलश्रुती आपल्याला मिळत असते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सकाळीच आपल्याला हे जे फळ आहे ते घरामध्ये घेऊन यायचं आहे. हे फळ घरात आणल्याने घरातील दारिद्र्य, आर्थिक समस्या, कर्ज, अडचणी, संकट हे दूर होतात. घरातील सर्व कुटुंबियाची, मुलाची, पतीची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते. घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. असा अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर पहा, अमावस्या तिथी कशाला म्हटले जाते? जेव्हा पृथ्वीवरून चंद्र हा दिसला नाही तर त्याला अमावस्या तिथी असं म्हटले जाते. तर पहा, बरेच जणांना अमावस्या तिथी खूप अशुभ वाटते. बरेच जणांना प्रश्न पडतो की अमावस्या तिथी ही खूप वाईट आहे म्हणून या तिथीला घाबरत असतात. तर पहा, ही तिथी खूप वाईट आहे. या दिवशी आपण जे काम करतो त्या कामामध्ये नेहमी अडथळे येतात असं बरेच जणांना वाटत असते. तर पहा, खरं तर अमावस्या ही तिथी महिन्यातून एक वेळा येते म्हणून या दिवसाचं महत्त्व जे आहे ते खूप सांगितलं गेलेलं आहे. म्हणून या अमावस्या तिथीचं पुरेपूर जो फायदा आहे तो आपण घ्यायला हवा. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी व माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहावी, घरात सुख नांदावं, घरातील संपूर्णपणे दारिद्र्य व गरिबी दूर व्हावी, त्यासाठी हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. म्हणून या दिवशी आपण घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी काही उपाय करत असतो. त्या उपायांचं आपल्याला लगेचच फळ प्राप्त होते. म्हणून हा दिवस अशुभ नसून खूप शुभ मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत अतिशय प्रभावी असा एक उपाय शेअर करणार आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळीच हा उपाय करायचा प्रयत्न करायचा आहे. सकाळी बारा वाजण्या अगोदर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हे फळ आपल्याला बाराच्या अगोदर घरामध्ये घेऊन यायचं आहे. तर घरामध्ये हे फळ जे आहे ते घरामध्ये का आणायचं आहे? घरामध्ये भरपूर कर्ज झालेला आहे, आर्थिक स्थिती जी आहे ती ढासळली गेलेली आहे. घरामध्ये पैसा असतो पण घरामध्ये टिकून राहत नाही. कर्ज फेडण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत आहात तरीही कर्ज फेडण्याचे तुमच्याकडे पैसा जो आहे तो उरत नसेल. भरपूर वेळा आपण भरपूर काम करत असतो पण त्या कामाला आणि त्या मेहनतीला नशिबाची साथ हवी लागते. त्यामुळे आपल्याला आर्थिक समस्या ज्या आहेत त्या जाणवू लागतात. आपल्या जीवनातील आर्थिक समस्या ज्या आहेत त्या वाढतच जातात. हा उपाय घरामध्ये केल्याने पैशाच्या समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतात. त्यामुळे घरातील संपूर्णपणे दारिद्र्य गरिबी नष्ट होते. घरातमध्ये फळ आणल्याने घरातील दारिद्र्य, इडापिडा व आपल्या घराला काही दोष लागलेले असेल ते सुद्धा दूर होत असतात. शंभर पिढ्यांना लागलेला पितृदोष हा सुद्धा कमी होत असतो व आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो व ते आपल्याला भरभरून आशीर्वाद प्राप्त करून देतात. आपल्या कुटुंबातील घराची, पतीची, मुलाची भरभरून प्रगती होत असते. म्हणून आपल्याला हे जे फळ आहे हे धोत्र्याचं फळ बाराच्या अगोदर घरामध्ये घेऊन यायचं आहे. तर या फळाला धतुरा असं सुद्धा म्हटलं जाते. तर हे जे धोत्र्याचं फळ आहे, जिथे फुले मिळतात, खाण्याची पाने मिळतात, तर तिथे हे फळ तुम्हाला सहज मिळून जाईल. किंवा तुमच्या दारासमोर कुठे शेतामध्ये हे जर फळ तुम्हाला दिसले तर तिथून तुम्ही हे फळ आणू शकता. अमावस्या तिथीला धोत्र्याचा फळाचा उपाय करणे अतिशय अशुभ मानलं जात नाही तर खूप शुभ मानले जाते. हे फळ अमावस्या तिथीला घरात आणल्याने घरातील व आपल्या जीवनातील आर्थिक समस्या व दारिद्र्य गरिबी दूर होते. हे फळ घरामध्ये आणत असताना त्याला देठ असायला हवं अशा पद्धतीने तुम्हाला हे फळ विकत घेऊन यायचं आहे.
त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला हे फळ ठेवायचं आहे. शुद्ध गंगाजल असेल किंवा जल असेल त्याने तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला दुसरी प्लेट घ्यायची आहे. त्यानंतर या प्लेटमध्ये चमचाभर आपल्याला हळद टाकायची आहे. त्यानंतर यावर आपल्याला शुद्ध गंगाजल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही शुद्ध जल, पिण्याचे पाणी घेऊ शकता. त्यानंतर हळदीची पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर या फळाला संपूर्ण हे जे हळद आहे ती लावायची आहे. आपल्याला ह्या प्लेटवर हे जे फळ आहे हे फळ ठेवायचं आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. दुहेरी वात करून आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगरबत्ती, पांढऱ्या रंगाची फुले आपल्याला शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला हे जे फळ आहे हे प्लेटवर ठेवायचं आहे. त्याची विधिवत पूजा आपल्याला भस्म लावून करायची आहे, चंदन लावून करायची आहे. त्यानंतर आपल्याला कालभैरव अष्टकम या पठणाचं तीन वेळा पठण करायचं आहे किंवा तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल. हे जे फळ आहे हे देवघराजवळ आपल्याला पाच वाजेपर्यंत असंच ठेवायचं आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाचं किंवा पांढऱ्या रंगाचं वस्त्र आपल्याला इथे घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हे जे फळ आहे हे बांधायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये बेडरूम असेल, हॉल असेल तर सर्व भिंतीला टच करायचं आहे. ओम नमः शिवाय हा मंत्र म्हण म्हणत आपल्याला हे टच करायचं आहे. त्यानंतर उंबरवट्यावर आपल्याला जायचं आहे. उंबरवट्यावर वरपासून तर खालपर्यंत आपल्याला सात वेळा उतरून घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये लहान मुले आहेत, चिडचिड करत असेल त्यांच्या अंगावरून आपल्याला हे जे फळ आहे हे सात वेळा उतरून घ्यायचं आहे. किंवा तुमच्या घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर आजारी व्यक्तीवरून तुम्हाला हे जे फळ आहे हे सात वेळा उतरून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे फळ आहे तुम्हाला शेतामध्ये कोणाच्या पायाखाली ओलांडण्यात येणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. किंवा नदी असेल, तलाव असेल तर त्यामध्ये हे फळ जे आहे तुम्ही फेकू शकता किंवा टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये तुम्ही प्रवाहित करू शकता. धोत्राचे फळ इतर कुठेही फेकू नये, नाहीतर याचे अशुभ परिणाम आपल्याला भोगावे लागतात. असा उतारा काढून हे जे फळ आहे हे आपल्याला नदीमध्ये विसर्जित करायचं आहे. जर तुमच्याकडे वाहती नदी नसेल तर तुम्ही शेतामध्ये गड्डा करून शेतामध्ये, नदीमध्ये किंवा एखाद्या मातीमध्ये गड्डा करून तिथे ठेवू शकता. असा अतिशय प्रभावशाली उपाय तुम्हाला या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. पहा, फळाला व धोत्र्याच्या फुलाला इतकं महत्त्व वास्तुशास्त्रात दिलेलं आहे. धोत्र्याच्या फुलालाही खूप महत्त्व दिले जाते. म्हणून धोत्र्याचे अनेक उपाय जे आहेत ते वास्तुशास्त्रात सांगितले गेलेले आहे. आर्थिक समस्या असेल, पैशाचा टंचाई किंवा पैशाचा समस्या तुम्हाला उद्भवत असेल तर धोत्र्याचं फळ व फूल सोमवारच्या दिवशी किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्ही शिवशंकराच्या पिंडीवर अर्पण करू शकता, ज्यामुळे आपल्या आर्थिक समस्या ह्या दूर होतात. म्हणून अमावस्येच्या दिवशी हा उपाय नक्की करून पहा. तुमच्या जीवनातील सर्व समस्या ह्या दूर होतील. श्री स्वामी समर्थ. असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.